नमस्कार मंडळी, पोहे असो किंवा इतर कुठलीही भाजी, त्यामध्ये घातलेला kadipatta अलगद उचलून बाजूला काढला जातो. पण आपल्याला माहीत नाही की कडीपत्त्यामध्ये किती औषधी गुणधर्म आहेत जे आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहेत. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी कडीपत्त्याची मस्त अशी कुरकुरीत रेसिपी घेऊन आली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी दहा ते बारा कडीपत्त्याच्या तिरम्या घेतलेल्या आहेत. हे बघा, आता तुमच्याकडे अशा तिरम्या नसतील तर कडीपत्त्याची पानं घेतली ना तरी सुद्धा चालतील. तर सर्वात अगोदर हा kadipatta आपण स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा kadipatta स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून झालेला आहे. आपण आता हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर अर्धा इंच आलं घालूया. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरून झालेलं आहे. हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा कुटलेले धने यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट घालूया. त्यानंतर मिक्सरवरती बारीक केलेलं सर्व साहित्य यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला एकदम घालायचं नाहीये, थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे बेसन पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाहीये, अशा मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं बुडवून तेलामध्ये सोडून छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. त्यासाठी पॅनमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं सोडून तळून घेऊया. तर कढीपत्त्याची पानं आपल्याला अशा पद्धतीने ह्या मिश्रणामध्ये बुडवून घ्यायची आहेत. हे बघा, पानं आपली मिश्रणामध्ये बुडवून झाली की तेलामध्ये सोडून आपण ही तळून घेऊया. तर आपली ही कढीपत्त्याची भजी तेलामध्ये सोडून झाली की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही भजी मस्त अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळी भजी तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला हा औषधी गुणधर्म असलेल्या कढीपत्त्याची कुरकुरीत भजी बनवून तयार झालेली आहे. यामधली एक भजी मी तुम्हाला तोडूनही दाखवतेय. हे बघा, हे बघा, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.